Mahayuti सरकार हे गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीत राक्षसी बहुमताने सत्तेत आलं. एवढ्या ताकदीचं हे सरकार असताना देखील आज एक वर्ष उलटूनही महाराष्ट्रात विरोधी पक्षनेतेपद हे रिकामं आहे. हे पद रिकामं असणं हा फक्त औपचारिकतेचा मुद्दा नाहीये, तर हा आहे लोकशाहीच्या संरचनेतला एक महत्वाचा स्तंभ. म्हणूनच आत्ताच्या हिवाळी अधिवेशनात हा प्रश्न जोरदारपणे पुढे आलाय आणि त्यावरून ऐन हिवाळ्यातच राजकारण मात्र तापताना दिसतंय. पण विरोधी पक्षनेतेपद का अडकलंय आणि जर अडकलंय तर त्यामागे नक्की कोणाचं राजकीय गणित काम करतंय, यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलोडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. विधानसभेच्या विरोधी पक्षनेता पदाचा मुद्दा समजून घेण्यासाठी थोडी पार्श्वभूमी समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत Mahayuti म्हणजेच भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट एकत्र मिळून दोनशे वीस पेक्षा जागा जिंकतात. म्हणजेच काय तर विरोधकांचा आकडा क्षीण होतो. विरोधात ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गट असे नावापुरते गट उरतात. तीनही पक्षांच्या जागा जवळपास सारख्या आणि कोणाकडेही दहा टक्क्यांपेक्षाची मर्यादा ही काटेकोरपणे पूर्ण होत नाही. म्हणूनच विरोधी पक्ष नेतेपद कोणाला द्यायचं हे ठरवणं गुंतागुंतीचं होतं. पण त्याहून महत्वाचं म्हणजे ही गुंतागुंत सोडवण्याची इच्छा सरकारकडे दिसत नाही. आता सर्वात महत्वाचं, नियम काय म्हणतो, तर साधारणपणे एखाद्या पक्षाकडे विधानसभेत एकूण संख्येच्या दहा टक्क्यांपेक्षा जास्त जागा असल्या तर त्या पक्षाच्या नेत्याला विरोधी पक्ष नेता म्हणून मान्यता मिळते. महाराष्ट्रात ही मर्यादा एकोणतीस जागांची आहे. पण जेव्हा कोणाकडे हा आकडा नसतो तेव्हा सभापती हे विवेकाधिकाराने सर्वात मोठ्या विरोधी पक्षाला ही मान्यता देऊ शकतात. पण महाराष्ट्रात आज परिस्थिती देखील अशीच आहे. मात्र हा विवेकाधिकार वापरणं सरकारला सोयीचं नसावं, कारण एकदा अधिकृत विरोधी पक्षनेता दिला की विरोधकांना मोठी संस्थात्मक ताकद मिळते, समित्यांवरती हक्क मिळतो, नियुक्त्यांमध्ये सहभाग देखील वाढतो. सरकारला जबाबदारीला बांधून ठेवण्याची ताकद ही विरोधी पक्षांकडे वाढते आणि अधिवेशनात प्रश्नांची धार देखील तीक्ष्ण बनते. म्हणजेच काय तर विरोधाखाली एक अधिकृत चेहरा तयार होतो आणि हेच सरकारला टाळायचं असावं. या सगळ्यावरती उद्धव ठाकरे यांनी हल्ला चढवत असा मुद्दा मांडला की विरोधी पक्षनेतेपद द्यायचं नसेल तर दोन्हीही उपमुख्यमंत्री पदही रद्द करा. हा थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधणारा राजकीय वार होता, कारण उपमुख्यमंत्री पदासाठी कोणतंही संविधानिक असा निकष नाहीये, पण विरोधी पक्ष नेत्यांसाठी नियमांची अडचण दाखवली जाते. या विधानामुळे हा विषय प्रचंड राजकीय वर्तुळातला चर्चेचा मुद्दा म्हणून रंगतोय. मग या प्रश्नामागचं राजकारण काय? पहिलं कारण, विरोधकांना एकत्र येऊ न देणं. विरोधी पक्ष मिळाला तर ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गट या तीनही गटांना एक समन्वयाचा केंद्रबिंदू मिळेल.
दुसरं कारण Mahayuti तील अंतर्गत समीकरणं. कोण विरोधकांसमोर उभं राहणार हे जितकं अस्पष्ट तितकं सरकारसाठी सोयीचं. तिसरं कारण म्हणजे अजित पवार गटाशी निगडीत नाजूक राजकीय गणित. अजित पवार यांचं स्थान स्थिर ठेवण्यासाठी विरोधी पक्षाला औपचारिक शक्ती न देणं हे महत्वाचं मानलं जातं. आणि चौथं कारण म्हणजे फडणवीस यांचं स्वतःचं ब्रँडिंग. ते स्वतः सक्षम, तंत्रनिष्ठ आणि मजबूत प्रशासक म्हणून ओळखले जातात. पण विरोधी पक्षनेता नसणं ही प्रतिमा प्रभावित करणारी बाब ठरू शकते, कारण जबाबदारीचं बाह्य स्वरूप हे अपूर्ण दिसतं. आता प्रश्न पडतो तो म्हणजे या परिस्थितीत पुढे काय? हिवाळी अधिवेशनात विरोधकांनी हा मुद्दा आक्रमकपणे उपस्थित केल्यामुळे सरकारवरती दबाव वाढणार हे अगदी सरळ स्पष्ट आहे. सभापती हे विवेकाधिकाराचा वापर करतील का, की सरकार वेळ खेळवत राहील? जशी Mahayuti तील विविध गटांची अंतर्गत राजकीय स्थिती बदलत जाईल त्यानुसार विरोधी पक्षाच्या निर्णयाचं समीकरण देखील बदलू शकतं. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे विरोधी पक्ष नेता नसणं हे केवळ तांत्रिक नसून पूर्णपणे राजकीय निर्णय आहे असं सध्या तरी दिसतंय. आणि शेवटी निष्कर्ष असा की महाराष्ट्रातला हा विरोधी पक्षनेतेपदाचा पेच केवळ एखाद्या पदाविषयीचा वाद राहिलेला नाहीये. हा लोकशाहीतील संतुलनाबद्दलचा मोठा प्रश्न आहे. विरोधकांना, विरोधी आवाजांना अधिकृत व्यासपीठ न देणं हे सत्तेला सोयीचं असलं तरीही राज्याच्या राजकीय संस्कृतीसाठी तो धोक्याचा इशाराच आहे. वर्षभर रिकामं असलेलं हे पद सरकारच्या शक्तीचं निदर्शक नाहीये, तर राजकीय भीतीचं प्रतीकच आहे. आणि म्हणूनच प्रश्न निर्माण होतो की विरोधी पक्षनेतेपद अडकलंय की सरकारला ते मुद्दामून अडकवायचंय? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.